आषाढी एकादशी निमित्त सांगोला आगारातून सोमवार 26 जून ते 10 जुलैपर्यंत 30 बसेसने 7940 किलोमीटर अंतर पार करीत आगारात सुमारे 20,10,916 रुपयाचे उत्पन्न मिळाले आहे. जास्तीत जास्त भाविकांनी ST बसने प्रवास करण्यास पसंती दिल्याची माहिती आगार प्रमुख चंद्रकांत माने यांनी दिली आहे. राज्यभरातून आषाढी वारीसाठी ST महामंडळाकडून वारकरी भाविक भक्तांच्या प्रवासासाठी हजारो बसेसची सोय केली होती. त्या अनुषंगाने सांगोला आगाराने आषाढी वारीसाठी 30 बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या. जेथे प्रवासी तेथे थांबा अशा चालक वाहकांना सूचना देऊन अधिकाधिक फेऱ्या करण्यासाठी आवाहन केले होते. जेथे प्रवासी तेथे थांबा अशा चालक वाहकांना सूचना देऊन अधिकाधिक फेऱ्या करण्यासाठी आवाहन केले होते. यानिमित्त अतिरिक्त वाहतूक नियंत्रण कक्षाची स्थापना करून पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटकात जाणाऱ्या भाविकांना बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या. गतवर्षी सांगोला आगारातून 22 बसेसच्या माध्यमातून 5620 किलोमीटर अंतर पार करीत 19,72,879 रुपयेचे उत्पन्न मिळाले होते. गतवर्षीच्या तुलनेत 8 बसेस जादा देऊनही आगारास 38,037 रुपये आगाऊ उत्पन्न मिळाले आहे. ST महामंडळ प्रवाशांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी नेहमीच तत्पर असल्याने प्रवासी वर्ग ST महामंडळाकडे आकर्षित होत असल्याची माहिती आगार प्रमुख चंद्रकांत माने यांनी दिली आहे. Chandrakant Aivale, 7 Star News, Sangola.